नमस्कार. सत्तावीस फेब्रुवारी या कुसुमाग्रजांच्या जन्मदिवसानिमित्त Spectrum Academy नाशिकतर्फे आयोजित मराठीची बोलू कौतुके या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत मी संजना सूर्यकांत कानागल, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी या विचारमंचावर विषय मांडतीये, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. मित्र हो, लहानपणापासून आपण आपली मातृभाषा बोलू लागतो. पुढे जाऊन त्यात आणखी एक दोन भाषांची भर पडते. शाळा कॉलेजात शिकताना भाषेचं अधिकृत आणि सखोल शिक्षण दिलं जातं. काही जण त्या पलीकडे जाऊन काही देशी परदेशी भाषा शिकतात. पण भाषा म्हणजे नेमकं काय? प्राणी आणि मानव समूह करून राहतात. त्यामध्ये परस्परांशी संपर्क साधायला, एखादी गोष्ट समोरच्यापर्यंत पोहोचवायला जे माध्यम वापरलं जातं ते माध्यम म्हणजे भाषा. त्यात अगदी हावभाव, कृती, ध्वनी या सर्वांचा समावेश होतो. बोलणारा आणि ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजे भाषा होय. पृथ्वीच्या उत्पत्तीपासून ते आजतागायत मानवाने सर्व क्षेत्रात स्वतःचा ठसा उमटवला आहे. कारण त्याच्याकडे वारसा आहे भाषेचा, वैचारिक देवाणघेवाणीचा. भाषेतून माणसाचा प्रवास वैचारिक प्रगल्भतेकडे होत असतो. भाषेमध्ये संस्कृतीला जपण्याचं सामर्थ्य आहे. म्हणून कुसुमाग्रज तिच्याविषयी म्हणतात, भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे. ऐतिहासिकदृष्ट्या विचार केला असता मराठीची समृद्ध परंपरा तेव्हाही दिसतेच. म्हाईंभटांच्या लीळाचरित्र, मुकुंदराजांच्या विवेक सिंधू ग्रंथात ते कुसुमाग्रजांच्या कणा कवितेतून, तर बहिणाबाईंच्या ओवीतून ते काही महिन्यांपूर्वी साहित्य अकादमी पुरस्कार मिळवणाऱ्या प्रवीण बांदेकर यांच्या कादंबरीतून मायबोली मराठीच्या नानाविध छटा उलगडल्या गेल्या आहेत. माझ्या मराठीची थोरी नित्य नवे रूप दावी हे मराठीच्या विविध रूपांमुळेच तर म्हटलं गेलं आहे. महाराष्ट्रातील व्यापक संत परंपरेने मायबोली मराठीला समृद्ध करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, तुकोबारायांचे अभंग, एकनाथ महाराजांची भारुडं इत्यादींनी मराठी भाषेचं वेगळेपण जगासमोर आणलं. परी अमृतातेही पैजेशी जिंके असं म्हणत संत ज्ञानेश्वर मराठीच्या महिम्याबाबत जगाशी पैज लावायला तयार होतात. संत परंपरेने रचलेला मायबोली मराठीचा पाया महाराष्ट्रवासियांनी नेटाने पुढे नेला यात तीळ मात्र शंका नाही. त्याचंच उदाहरण म्हणजे गुरु ठाकूर यांनी लिहिलेल्या अलवार कधी तलवार कधी, पैठण सुबक नऊवार कधी, कधी कस्तुरीचा दरवळ दैवी ती सप्तसुरावर स्वार कधी या ओळी आहेत.
मराठी ही केवळ एक भाषा नसून ती एक समृद्ध संस्कृती आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. मराठी ही भारतातील प्रगत म्हटल्या जाणाऱ्या महाराष्ट्राची मातृभाषा आहे. भारतीय राज्यघटनेत सुद्धा कलम तीनशे पन्नास अ मध्ये मातृभाषेसंबंधी तरतुदी आहेत. मराठीचा आकाश हे साहित्य क्षेत्रापुरतं थिटं नक्कीच नाही. मराठी भाषेला लोककलेचा समृद्ध वारसा आहे. लावणी, नाटके, चित्रपट, अभंग, ओवी, गवळण यामुळे मराठी मायबोली साता समुद्रापार पोहोचली आहे. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, तिच्या संगाने जागल्या दरी खोऱ्यातील शिळा. सह्याद्रीच्या दरी खोऱ्यांना सुद्धा मराठीनं साथ घातली आहे, तर तिथं मानवी मन तर केवढं संवेदनशील. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात तुकडोजींच्या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, साने गुरुजींच्या बलसागर भारत होवो यांनी खारीचा वाटा उचलला. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात अण्णाभाऊ साठेंचे माझी मैना गावावर राहिली, शाहिरांचे पोवाडे, वृत्तपत्रे, वाहिन्या, नियतकालिकांनी मराठीला दागिन्याप्रमाणे सजवले. भारतीय चित्रपट परंपरेतील महत्त्वाचं नाव दादासाहेब फाळके हे सुद्धा मराठीचेच बालक. मराठी चित्रपटातील अयोध्येचा राजा, संत तुकारामपासून ते श्वास, नाळ, नटसम्राट, प्रकाश बाबा आमटे यासारख्या कलाकृतींनी मराठी भाषा अधिकच समृद्ध होताना दिसते. स्वातंत्र्योत्तर काळात महाराष्ट्राच्या विकासात मराठी भाषेची भूमिका नक्कीच कौतुकास्पद आहे. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी मराठी विश्वकोश निर्माण करून प्रशासन, विज्ञान व तंत्रज्ञान, विधी व न्याय, उच्च व व्यावसायिक शिक्षण, व्यापार, उद्योग, साहित्य आदी क्षेत्रात मराठी भाषा समर्थपणे वापरली जाईल अशी आश्वासक परिस्थिती निर्माण केली होती. परंतु दुर्दैवानं इंग्रजीचं भूत आपण उतरवू शकलो नाही. त्यामुळे व्यवहार क्षेत्रात जाणीवपूर्वक व विशिष्ट कालमर्यादा आखून मराठीचा विकास झाला नाही हेही तितकंच खरं. आज माहिती तंत्रज्ञानासारख्या क्षेत्रात मराठीला फारसा वाव मिळत नाही. दळणवळण, दूरसंचार, रेल्वे प्रशासन या क्षेत्रातही मराठीचा वापर अत्यंत मर्यादित स्वरूपात होताना दिसतो. उच्च शिक्षणातही मराठीची अवस्था गुदमरल्यासारखी दिसते. एकूणच काय तर स्वातंत्र्योत्तर काळातही आपण मराठीच इंग्रजीचं आक्रमण थोपवू शकलो नाही. तीनशे वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रात स्वराज्याची स्थापना करताना यवनांच्या महाराष्ट्रातील आक्रमणाबरोबरच त्यांच्या भाषेचं आक्रमणही राजव्यवहार कोश तयार करून शिताफीनं परतवलं होतं. हुद्देदारांची मराठी पदनामं जाहीर केली होती. महाराष्ट्र राज्याच्या राज्याचा सर्वांगीण विकास होऊन लोकशाही मजबूत व्हायची असेल, जनसामान्यांचा शैक्षणिक स्तर उंचावायचा असेल, कल्याणकारी राज्य अस्तित्वात यायचं असेल तर समग्र शिक्षण हे प्रादेशिक भाषांमधून हवं. शासन व्यवहार लोकांच्या भाषेत सुरू व्हायला हवा.
भाषेतील वाङ्मय समृद्ध आहे म्हणून पूर्णपणे भाषा समृद्ध आहे असं म्हणता येणार नाही, तर विविध व्यवहार क्षेत्रात ती सर्रासपणे वापरली गेल्यास, वरच्या वर्गापासून ते तळागाळापर्यंत ती वापरली गेल्यास खऱ्या अर्थानं मराठीचा विकास होईल, पर्यायानं महाराष्ट्राचा विकास होईल. कोणत्याही भाषेचा विकास हा त्या भाषेच्या विविध क्षेत्रातील गुणवत्तापूर्ण वापरातून होत असतो. मराठी टिकली पाहिजे, वाचली पाहिजे, कारण भाषेचा प्रवास मानवी संस्कृतीकडे जातो. मराठी भाषेच्या बाबत आज प्रश्नचिन्ह निर्माण होऊ पाहत आहे. आपापल्या भाषा सांभाळा असे आवाहन युनेस्कोने जगातील भाषिक समूहांना यापूर्वीच केले आहे. मराठी भाषेच्या बाबत ही चिंता नव्हे, पण चिंतन करायला लावणारा विचार आहे. या पार्श्वभूमीवर बडोद्याचे श्री गणेश देवी यांचं कार्य नक्कीच कौतुकास्पद आहे. दोन हजार अठरा एकोणवीसमध्ये भाषा वसुधा ही जागतिक भाषा परिषद बडोदे शहराच्या अकोटा या आदिवासी भागात संपन्न झाली. या परिषदेला जगातील जवळजवळ नऊशे भाषांचे प्रतिनिधी हजर होते. या परिषदेत बीज भाषण करताना भालचंद्र नेमाडे म्हणतात, वाघ वाचले की जंगल वाचेल आणि जंगलातील प्राणीही वाचतील असा विचार करून व्याघ्र प्रकल्प सुरू केले जातात. तसं लहान भाषा केंद्रस्थानी मानून त्या भाषा वाचवण्यासाठी, पर्यायानं संस्कृती आणि समाजरचना टिकवण्यासाठी कार्य करणं म्हणजे अभयारण्य वाचवणं. मानवी संस्कृतीचं अभयारण्य टिकवण्यासाठी भाषा संवर्धन काळाची गरज आहे. श्री नेमाडे यांचा विचार राज्याच्या विकासातील भाषेची भूमिका विशद करून प्रत्येक भाषिकास नक्कीच अंतर्मुख करणारा आहे. आज मराठी भाषेसमोर इंग्रजी भाषेचं कडवं आव्हान आहे. कोणतीही भाषा केवळ विचारविनिमयाचं माध्यम नसून ती राज्याच्या विकासाचं साधन असते. दुर्दैवानं मराठी ही आपली राजभाषा असली तरी ती ज्ञानभाषा नाही. इंग्रजी ही विश्वाची भाषा आहे म्हणून ती ज्ञानभाषा आहे. विश्वाच्या या ज्ञानभाषेकडे महाराष्ट्रातील तरुण पिढीचा ओघ वाढतो आहे. प्रत्येक पालक आज इंग्रजी माध्यमाचा अट्टहास धरतो. मराठी मुलाला इंग्रजीचं स्वप्न पडणं यात वावगं असं काही नाही. जगाच्या बाजारात उभं राहण्यासाठी आज इंग्रजी भाषेशिवाय दुसरा पर्याय नाही. पण त्यासाठी मातृभाषेचा बळी द्यावा असं नाही. मावशीला घरात घेताना जन्मदात्या आईला घराबाहेर काढणं प्रशस्त नाही. मराठी भाषा विकसित होऊन ती या राज्याच्या सर्व क्षेत्रात वापरली जात नाही. विज्ञान, तंत्रज्ञान, वैद्यक, अभियांत्रिकी, विधी या ज्ञानशाखांना इंग्रजी जवळची वाटते, मराठी नाही. त्यासाठी इंग्रजी माध्यमांच्या शाळांच्या नावाने बोटे मोडण्यात हयात घालवण्यापेक्षा मराठी माध्यमांच्या शाळांचा दर्जा तपासून उपायांची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. इंग्रजीचा तिरस्कार करून मराठीची समस्या सुटणार नाही. डोक्यावर सोनेरी मुकुट पण अंगात फाटके कपडे अशा अवस्थेत मराठी मंत्रालयाच्या दाराशी उभी आहे, अशी खंत कविवर्य कुसुमाग्रजांनी व्यक्त केली होती. अर्थात आज या परिस्थितीत बराच बदल झाला आहे. राजभाषेच्या रूपाने मराठीच्या डोक्यावर सोनेरी मुकुट तर आहेच, पण अंगातील फाटके कपडे जाऊन त्या जागी पैठणी परिधान करण्याइतपत प्रगती झाली. पण भरजरी शालू घालून सर्व व्यवहार क्षेत्रात संचार करण्याइतपत अभिजात भाषेचा दर्जा आपण मराठीला देऊ शकलो नाही. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून देण्यासाठी शासन पातळीवर प्रयत्न सुरू आहेतच, पण प्रत्येक मराठी भाषिकानं सुद्धा त्यासाठी प्रयत्नशील असायला. महाराष्ट्रात मराठी टिकवायची असेल तर प्रशासनाच्या सर्व क्षेत्रात मराठीचा वापर वाढवायला हवा. मराठी ही केवळ मातृभाषा नव्हे तर ती ज्ञानभाषा झाली पाहिजे. महाराष्ट्रात संस्कृती टिकवायची असेल तर मराठी भाषा जिवंत ठेवणं काळाची गरज आहे. राज्याची राजभाषा जेव्हा त्या राज्याच्या विविध व्यवहार क्षेत्रात समर्थपणे वापरली व बोलली जाईल तेव्हाच खऱ्या अर्थानं त्या भाषेचा विकास होईल. न्यायपालिका, सचिवालय, शासकीय न्यायालय, पोलीस प्रशासन, विद्यापीठे आणि इतरही प्रशासकीय क्षेत्रात जेव्हा मराठीचा मुक्त संचार होईल तेव्हा खऱ्या अर्थानं मराठी भाषा समृद्ध आणि श्रीमंत होईल. धन्यवाद.